बाहेर तिकडे पाण्याची बॉटल प्लास्टिकची आपण ब- जमा करतोय आणि आतमध्ये तुम्ही पाण्याच्या बॉटल विकताय. म्हणून आम्ही ते पाणी किती मेहनतीने पाणी काढलं ते ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. एक परप्रांतीय आम्हाला त्या कर्नाळा किल्ल्यावर दिसला. हे लोक जात आहेत, वर चढतायत, पण तिकडे तटबंदी जी आहे ती तुटलेली अर्धीच तशीच. नमस्कार मित्रांनो, प्रश्न विचारा याच्या तिसऱ्या भागात Marathi Bolu मध्ये मी कुणाल सुरेश शिंदे तुमचं स्वागत करतोय. आज मी आलोय कर्नाळा किल्ल्यावर. कर्नाळा किल्ला म्हणजे पनवेलमध्ये स्थायी असणारा हा कर्नाळा किल्ला आहे. आता या किल्ल्यावर काय परिस्थिती आहे, काय अवस्था करून ठेवलेली आहे या वन विभागाने, ह्या सगळ्या गोष्टींवर मला तुमच्याशी बोलायचं आहे. बघा, आता पहिली गोष्ट, जेव्हा तुम्ही गेटवर येता तेव्हा तुमच्याकडून साठ रुपये आकारले जातात, पण जेव्हा तुम्ही तिकडे बॅग चेकिंग करता तेव्हा तिकडे पाहिलं जातं की तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल तर नाही घेऊन जाते का, तर प्लास्टिकच्या बॉटल म्हणजे पाण्याच्या बाटल्या असतात त्या आपण आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. जे काय बाटल्या असेल ते तुम्ही घरातून आणायच्या, किंवा मग आतमध्ये तुम्ही गेला तर दोन बचत गट आहेत. हे बचत गट हे शासनाने ठेवलेले बचत गट आहे, त्यांच्याकडून तुम्ही प्लास्टिकच्या बाटल्या घेऊ शकता. आता तुम्ही ते गेटवर जे प्लास्टिकच्या बाटल्या बाहेरून घेऊन येतात ते चालत नाही, पण तुम्ही आतमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या घेऊन जातायत ना ते चालतं, आणि ते घेऊन तुम्ही मग किल्ल्यावर जाऊ शकता. पण हेच लोक मला सांगा, जे लोक आतमध्ये जाऊन पाण्याच्या बाटल्या घेत आहेत ते वर किल्ल्यावर जाऊन त्या प्लास्टिकच्या बाटल्या ठेवणारच, घाण करणारच. हा विचार का मला हे लोक करत नाही, हा प्रश्न पडलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आतमध्ये गेलोत ना तर तिकडे असं एक बोर्ड लिहिला आहे, तिकडे असं लिहिलंय माकडांना आणि किंवा अन्य प्राण्यांना तुम्ही त्रास देऊ नका, जर त्या तुम्ही त्रास दिला आणि त्यांनी काय केलं तर त्याची जिम्मेदारी आमची नसेल. आता मला एक गोष्ट सांगा, उद्या इथं बिबटा आला आणि बिबट्याने आपल्यावर हल्ला केला तर आपण जेव्हा ह्यांना शासनाला प्रश्न विचारू तेव्हा हे काय बोलतील, नाही तुम्ही काहीतरी त्याला केलं असेल त्याच्यामुळे तुमच्या अंगावर तो आला. म्हणजे अशा प्रकारची बोर्ड तुम्ही लिहिता, थोडं तरी कळलं पाहिजे आपण काय प्रकारची बोर्ड लिहितोय. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा किल्ल्यावर चढतोय आपण तेव्हा तिकडे साठ रुपयाचे घेतायत, त्याचा फायदा कुठे होतोय? मी विचार केला चला बघूयात, साठ रुपयाचा काहीतरी असेल उपयोग, वर सेक्युरिटी गार्ड असेल, वर काहीतरी पिण्यासाठी पाणी असेल, खाण्यासाठी गोष्टी असतील, तर तिकडे गडावर काहीच नाही. आतमध्ये गेल्याच्या नंतर शंभर दोनशे मीटर चालल्यावर तुम्हाला दोन हॉटेल दिसतात, जसं मी तुम्हाला सांगितलं, तिकडे तुम्ही पाण्याची बॉटल घेऊन वर जाऊ शकता. तिकडून पाण्याची बॉटल वर जाऊन लोक कचरा करतात ते चालतं, पण इथे गेटवर तुम्ही बॉटल आतमध्ये घेऊन जायचं नाही. मग तिकडे तुमच्यावर जर का समजा पाण्याची बॉटल तुमच्याकडे दिसली मग दंड आकारण्यात येणार. ह्या सगळ्या गोष्टी मला एक कळत नाही आतमधून कशा चालतात, ह्याच्यावर का ह्यांचं लक्ष नाही. ह्यांच्या सिक्युरिटी हे समोर आहेत ना तिकडे हॉटेलच्या, ह्यांचे लोक सगळे तिकडे सिक्युरिटी गार्ड बसले असतात, त्या हॉटेलमध्ये स्वतः जाऊन खात असतात, पण हे लोक ते प्रश्न विचारत नाही. म्हणजे लोकांना प्रश्न हे लोक विचारतायत, पण लोकांनी कधी प्रश्न विचारायचे ह्या लोकांना? पुढे वर गेल्याच्या नंतर तुम्ही जर का पाहिलं तर कोण तिकडे सिक्युरिटी नाही, वर पाण्याची व्यवस्था नाही, माणूस किती चढणार, दोन अडीच तास आम्हाला वर चढायला लागला. तिकडे पाण्याची बॉटल आम्ही आमची घेऊन गेलो होतो घरातून आणलेली, आणि ते पाणी संपल्याच्या नंतर वर टाकी होती ती घाण पाण्याची, ते घाण पाणी आम्ही पिलो. आता काय असतं ना, पाण्याच्या खाली शेवळ असतं आणि जे वरचे जे पाणी असतं ना ते स्वच्छ असतं, त्यामुळे ते पाणी पिऊ शकतो. म्हणून आम्ही ते पाणी किती मेहनतीने पाणी काढलं ते ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो.
पाणी संपलंय. आपले शिंदे साहेब जातात आता खाली पाणी काढायला समोर.
खाली जा, खाली जा. थरथर विचार. जा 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 जा, मी पकडले, जा.
तर अशा प्रकारे आम्ही पाणी काढलं आणि ते पाणी आम्ही पिलं, दोन बॉटल पाणी काढलं. पण ज्यांना पाणी काढता येत नाही त्यांनी काय करायचं? एखादा माणूस जर का वर गेला ना तर तो आहे ना मरेल, अशी अवस्था आहे ह्या किल्ल्यावर. मित्रांनो, मला असं वाटतं ह्या लोकांनी आहे ना साठ रुपये जे घेतात ना तिकडे वर काहीतरी पाण्याची तरी सोय करा, किंवा मग मध्ये रस्त्यामध्ये काहीतरी पाणी किंवा काही गोष्टी, तर कसं माणूस जाऊ शकतो? शक्यच नाही या गोष्टी. आणि हे जर का प्लास्टिकच्या बाटल्या घेऊन जात आहेत वर, तर मग तिकडे तुम्ही दंड करणार. वर जेव्हा आपण लहान लहान मुलांना घेऊन जातो आपल्या, तेव्हा तटबंदी तरी लावायला पाहिजे, काही गोष्टी तरी लावायला पाहिजे. तुम्ही पाहाल ना, तुमचा पाय स्लिप झाला ना डायरेक्ट खाली. म्हणजे लहान लहान मुलं मी बघतोय, म्हातारी माणसं, हे लोक जात आहेत वर चढतायत, पण तिकडे तटबंदी जी आहे ती तुटलेली अर्धीच तशीच. तिकडे काय केलंय, हे लोखंडाचे ना पाईप लावलेले आहेत. त्या लोखंडाच्या पाईप असे तीन पट्ट्याच्या लोखंडाचे पाईप मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि जे तटबंदी मेन आहे तिकडे दोनच लावलेत. म्हणजे एखादा तिकडून खाली लहान मुलगा जाऊ पण शकतो, एखादा खेळता खेळता तिकडून जाऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी शासनाचं लक्ष कुठे? तिकडे वर एकही त्यांचा सिक्युरिटी गार्ड नाही का तिकडे कोणी लक्ष ठेवायला नाही. म्हणजे तुमच्या स्वजिम्मेदारीवर तुम्ही तिकडे जायचं. ह्या एवढा मोठा इतिहास असलेला हा किल्ला तिकडे जपण्यासाठी, संरक्षणासाठी काय तुम्ही करताय? तिकडे आम्हाला वाटलं साठ रुपये दिले म्हणजे काहीतरी असेल सुविधा, तर ह्या साठ रुपयामध्ये काही सुविधा नाही. म्हणजे असे भरपूर गड किल्ले जे आहेत तिकडे आजही पैसे घेतले जातात. मध्ये आम्ही कुठल्या कुठल्या किल्ल्यावर गेलो आपण?
रायगडवरती गेलो होतो.
रायगडावर जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हाही आमच्याकडून पैसे मागवते, पण आम्ही पैसे एक रुपये दिले नाही, आम्ही असंच गेलो भांडून. तर ह्या सगळ्या गोष्टी बाकीचे लोक पण मग भांडले काही लोक ना, आणि काही लोकांनी पैसे देत देऊन गेले, काही लोक न देता गेले.
हम्म.
जे बोलतात ते बोलतात ना, बोलणाऱ्याचे ना वाळू पण विकली जाते आणि न बोलणाऱ्याचे गहू पण विकले जात नाही. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असतो, प्रश्न विचारा. ह्या गोष्टी काय असतात ना, सरकारनं काय करतं, आपण प्रश्न विचारत नाही, त्यामुळे हे शासन सरकार आपल्या मर्जीला येईल तसं वागतं, आपल्या मर्जीला येईल तसं करतं. ह्या सगळ्या गोष्टीवर मला असं वाटतं तुम्ही एकदा यावं करण्याला आणि पाहावं हे साठ रुपये जे घेतले जातात हे कसले घेतले जातात. त्याचमुळे आपण काय करतोय, आपण महाराजांचा एक इतिहास काय होता, महाराजांनी काय करून ठेवलंय, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी म्हणून गड किल्ल्यांवर जातो. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी मागच्या कालच्या व्हिडिओत सांगितलंय, एक परप्रांतीय आम्हाला त्या कर्नाळा किल्ल्यावर दिसला, तिकडे एकटाच बसला होता आणि त्याला विचारलं की कुठून आला तुम्ही वगैरे काय वगैरे, एकटाच कसे आलात वगैरे, असं आपण चर्चा करतो. तर त्यांनी आम्हाला सांगितलं मी महाराजांचा खूप मोठा फॅन आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रत्येक किल्ले त्यांनी सर केलेले आहेत. आपले मराठी लोक काय करतात, आपले मराठी लोक साला आपल्याच मराठीला शिव्या देत आहेत. आता आपण प्रकरण बघतोय ना सगळे, हे कालच्या व्हिडिओत मी सगळं सांगून झालं, पण मी तुम्हाला तेच सांगतोय. हे मराठी लोक हे भैयांची बाजू घेत आहेत आणि हे भैये जे आपल्या महाराजांचे गडे किल्ले आहेत ते फिरतायत. मला असं वाटतं हे आपण मराठी म्हणून समजणं गरजेचं आहे, शासनाला प्रश्न विचारणं गरजेचं आहे. प्रश्न विचारामध्ये मी हाच एक विषय तुमच्यासाठी समोर घेऊन आलो होतो, कारण मी हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण नंतर मला असं वाटलं की हा विषय भरपूर महत्त्वाचा आहे की साठ रुपये आपण देतोय, त्या साठ रुपयाचं आपल्याला काय मिळतंय. आणि वरून दुसरी गोष्ट माझ्या डोक्यात खळकलं ते म्हणजे बाहेर तिकडे पाण्याची बॉटल प्लास्टिकची आपण ब-, जमा करतोय आणि आतमध्ये तुम्ही पाण्याच्या बॉटल विकताय. ह्या सगळ्या गोष्टींवर प्रश्न विचारा.
माझी हे एकच विनंती. आणि वर जे जे तटबंदी तुटलेले आहेत ते तिकडे बांधलेले नाही तटबंदी, ते असल्या नळा सगळ्या मारलेल्या आहेत त्या लोखंडाच्या. तिकडूनही कोण जर का समजा पाय स्लिप झाला, काय पडलं, त्याचा जिम्मेदार कोण असणार आहे? हे शासन तर सगळं बोर्ड लिहित आहे की इकडे जर का तुम्ही त्यांना त्रास दिला तर त्यांनी तुम्हाला काय केलं तर त्याचे जिम्मेदार तुम्हीच राहाल. म्हणजे आपण त्यांना कशाला छळायला जातोय? त्यांनी आपल्याला वार केला तर आपण ते हे लोक काय बोलणार मग, नाही तुम्हीच काहीतरी केलं असेल. ह्या सगळ्या बालिशपणाच्या गोष्टी आहेत. मला असं वाटतं सामान्य माणसाने याच्यावर प्रश्न विचारला पाहिजे. तुर्तास थांबतो मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया पुढच्या विषयासह. तोपर्यंत आपल्या Marathi Boluच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा, आपल्या Marathi Boluच्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवर फॉलो करून घ्या, ट्विटरला फॉलो करून घ्या आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.